दुसरीकडे मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी नाराज नसीम खान यांची भेट घेतली. त्यांच्या कुर्ला इथल्या कार्यालयात दोघांमध्ये चर्चाही झाली. काँग्रेसनं राज्यात एकही मुस्लिम उमेदवार न दिल्यानं नसीम खान यांनी नाराजी व्यक्त करत स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर वर्षा गायकवाड यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या कुर्ला इथल्या कार्यालयात भेट घेत आपल्या प्रचारासाठी हजर राहण्याचं आवाहन त्यांनी केलंय. त्याचवेळी नसीम खान यांनी बाहेरील दलाल कोण ज्याच्यामुळे मुस्लिम समाजाला उमेदवारी मिळाली नाही असा सवाल केला.
आणि नसीमभाई आणि माझ्या वडिलांचे खूप वर्षापासूनचे घनिष्ठ संबंध आहेत. ज्या वेळेला माझ्या वडिलांना अध्यक्ष करण्याचा प्रस्ताव होता तो आदरणीय नसीमभाईंनी त्या ठिकाणी त्यावेळी खूप मांडला होता आणि म्हणून आज मी त्यांना कौटुंबिक नात्याने या ठिकाणी भेटायला आले आहेत. पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, राहुल गांधी आणि आदरणीय खरगे साहेब यांच्या विचाराशी बांधील आहेत आणि त्यामुळे मी त्यांना आज या ठिकाणी भेटायला आले आणि त्यांचा आशीर्वाद मागायला आलेले आहे की या ठिकाणाहून ज्या वेळेला काही प्रोग्राम पुढे होणार असतील त्याच्यामध्ये त्यांनी मला आशीर्वाद द्यावा आणि माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन केले.
की हे कुठे ना कुठे पक्षाला धारेवर आणण्याचं काम काही मंडळी, दलाल मंडळी करत आहे. असे लोकांचा पर्दाफाश करण्याची गरज आहे. काँग्रेस पक्ष वाचवण्यासाठी आणि राहुल गांधीजींचा हात मजबूत करण्यासाठी हा करण्याची गरज आहे.
नसीमभाई, हे दलाल पक्षातले आहेत की पक्षाच्या बाहेरचे आहेत? हे दलाल जे आहेत पक्षाला जे मुसलमानांपासून लांब घेऊन जातात ते पक्षातले आहेत की पक्षाच्या बाहेरचे आहेत?
निश्चितपणे पक्षामध्ये असतील. दलाल लोक सगळीकडे असतात, पक्षामध्ये सुद्धा असतात, पक्षाच्या बाहेर सुद्धा असतात. तर असे कोणीतरी असेल त्यांना शोध घेण्याचं काम आम्ही करतोय.